नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आपण आता हे जे लोडिंग चालू आहे जे जत सांगलीसाठी, त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही एकमेव नर्सरी आहे. आता ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी आहे. नर्सरी आपली शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. आता लंच ब्रेकनंतर आपण ही गाडी भरायला घेतलेली आहे. त्यापूर्वी आपण जी गाडी भरली पारनेर आणि श्रीगोंद्यासाठी, त्यामध्ये पण आपण हा सहा बाय आठचा आंबा भरला होता. कोल्हे साहेबांसाठी जवळजवळ अकराशे आंबा भरला. आता त्यानंतर आता हे जे लोडिंग आहे त्यामध्ये आता जवळजवळ चार पाच शेतकऱ्यांचा माल आहे. त्यामध्ये सरगर असतील मेंढगिरीचे, पट्टण शेट्टी शेगावचे असतील, एड एडगे सर आहेत, त्यानंतर निळे आहेत हिव हिवरेगावचे, कुंभारीचे. तर अशा पद्धतीने हे चार पाच लोकांसाठी हा लोड आपला भरायचा चालू आहे. आता सिस्टमॅटिक आपण जशी रोपं उतरत जाणार आहे त्या पद्धतीनं सिक्वेन्स लावलेला आहे आणि त्या पद्धतीनं आता आपण रोपं भरत आहोत. आता हे म्हटलं तर आता ह्या गाडीमध्ये आपला जवळजवळ सहाशे आंबा केशर आहे सहा बाय आठचा. त्यानंतर सरगर साहेबांसाठी आपण पन्नास झाडा पन्नास झाडं जी आहेत ती मोठी टाकलेली आहेत आणि त्यांचा तैवान पिंक पेरू असेल किंवा जांभळ पियर किरकोळ आहे. तसंच आता शेगावसाठी आपण जांभळ असेल किंवा नारळ, चिक्कू, लिंबू याचं लोडिंग करणार आहोत. आता आंबा झाला की त्यानंतर त्याच्या आधी आपण कोकण भाडोली जांभळ टाकलेली आहे. परत आपण नारळ आणि इतर जी रोपं आहेत तीसुद्धा याच्यामध्ये लोडिंग करणार आहोत. एकंदरीत आंबा जास्त आहे, पेरू आहे आणि किरकोळ किरकोळ आपली इतर फळझाडं आहेत त्याचं लोडिंग आपण केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आपलं हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय अशा पद्धतीनं रोपं सॉर्टिंग करून भरली जातात. खराब रोपं बाजूला काढलेली आहेत आणि जी चांगली रोपं आहेत ती भरायची चालू आहेत. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आता साहेबांना आपण एक ते दीड फूट उंची सांगितली, आपण झाडाची उंची म्हटलं तर काय झाडांची उंची तीन साडेतीन फूटसुद्धा आहे. आता लॉटमध्ये आपण काय करतोय की दीड फुटाच्या खालचं रोप भरत नाही. आता फॉर एक्झाम्पल आपण बघू शकतोय हे रोप जे आहे ते आपण भरलेलं नाही, खराब रोप बाजूला काढलेलं आहे. हे बघू शकतो आपण अशी जी कमी उंचीची जी रोपं आहेत ती बाजूला काढलेली आहेत आणि जी सिलेक्टेड चांगली रोपं आहेत ती आपण भरलेली आहेत. तर अशा पद्धतीने हे सिलेक्शन करून देणारी महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी, शासन मान्यता नर्सरी आणि सर्वात मोठी अशी नर्सरी आहे आपली. शेतकऱ्यांनी नर्सरी व्हिजिट एक वेळ अवश्य करा, येण्यापूर्वी कॉल करा, जेणेकरून अपॉइंटमेंट घेऊन या, भेट होते, सविस्तर माहिती मिळते. नर्सरीवर येणं शक्य नसेल, रोपं हवी असतील तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. चार ते आठ दिवसामध्येच रोपं आपल्याला घरपोच येतात. तर असे हे आपलं नर्सरीचं काम चालू आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात.
किती झाला?
हे करायला मावशी इथनं बघ.
तर आता बघू शकतोय थप्पी कशी लावलेली आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना जो माल आहे तो खराब नव्हता, व्यवस्थित माल येतो, रोपं खराब होत नाहीत. अशा पद्धतीनं थप्पी आपण बघू शकतोय लावलेली. एकसारखी थप्पी लावल्यामुळं एकही रोप खराब होत नाही. देताना रोप आपण खराब भरत नाही आणि ट्रान्सपोर्टमध्ये पण खराब होण्याचे चान्सेस झिरो पर्सेंट असतात. तर हे अशा पद्धतीचं लोडिंग आपण बघू शकतोय. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.